सिल्लोड तालुक्यातील सीसारखेडा येथे अवैध वाळू वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर सिल्लोड महसूल पथकाने पकडले. आज दिनांक तेवीस जुलै दुपारी तीन वाजून तीस मिनिटाने माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील सीसारखेडा येथे पूर्णा नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक करणारे दोन वाळूचे ट्रॅक्टर सिल्लोड तहसीलच्या महसूल पथकाने पकडले. सदरील दोन्ही ट्रॅक्टरवरती मोठा दंड सिल्लोड तहसीलच्या वतीने आकारण्यात आला असून दोन्ही ट्रॅक्टर जप्त करून सिल्लोड तहसील आवारामध्ये लावण्यात आले आहे. सदरची कारवाई ही सिल्लोडचे तहसीलदार सतीश सोनी यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोडचे महसूल विभागाच्या पथकाने केली आहे. सदरील दोन्ही ट्रॅक्टर जप्त करून सिल्लोड तहसील आवारामध्ये लावण्यात आले आहे, अशी माहिती सिल्लोड तहसीलच्या वतीने माध्यमांना देण्यात आली आहे.